नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, केंद्र सरकारचे धोरणामुळे पाकिस्तानचे शेतकऱ्यांना अच्छे दिन कसे येत आहे आपण पाहूया. पाकिस्तान कांद्याचे किमान निर्यात मूल्य बाराशे डॉलर प्रति मेट्रिक टनवरून थेट सातशे पन्नास डॉलर प्रति मेट्रिक टन इतके घटवलेले आहे. त्यामुळे जागतिक बाजारपेठेत पाकिस्तानचे कांद्याची विक्री सुलभ होणार असून पाकिस्तानचा कांदा जास्तीत जास्त निर्यात होण्यास मदत होणार असल्याचे निर्यात क्षेत्रातील जाणकारांचं म्हणणे आहे. कांदा निर्यात वाढल्याने तेथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणारे बाजारभावातही सत्यता राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जानेवारी महिन्यात देशांतर्गत कांद्याची किंमत वाढत असल्याने पाहून पाकिस्तान सरकारने कांदा निर्यात शुल्क बाराशे डॉलर प्रति मेट्रिक टन असे केले होते. रमजानचे कालात तर तेथील सरकारने कांदा निर्यातीवर बंदी घातली, पण तरीही स्थानिक बाजारातील कांदा दर काही कमी झाले नाही. असा असताना बलुचिस्तान, दक्षिण पंजाब या राज्यामधून नवीन कांद्याची आवक होण्यास सुरुवात झाल्याने बाजारपेठेतील दर स्थिर आहेत. मात्र ही आवक वाढली तर देशातील कांद्याचे भाव पडतील ही भीती पाकिस्तानच्या सरकारला वाटते. म्हणून त्यांनी तेवीस एप्रिलपासून तडतडीने कांद्याचे किमान निर्यात मूल्य तब्बल चारशे पन्नास डॉलर घटवले आणि सातशे पन्नास डॉलर प्रति मेट्रिक टन इतके केले. विशेष म्हणजे मागील वर्ष देशातील किंमत स्थिर राहण्यासाठी भारत सरकारने कांद्याचे निर्यात मूल्य आठशे डॉलर प्रति मेट्रिक टन असे वाढवले होते. त्यापेक्षा पाकिस्तानचे नवे निर्यात मूल्य कमी असल्याने त्याचा फायदा त्यांना जागतिक बाजारपेठेत स्थान बळकट करण्यात होणार आहे. पाकिस्तानात कांद्याचा हंगामा सुरू असून आवक वाढत आहे. यंदा तिथे कांद्याचे चांगले उत्पादन होण्याचा अंदाज आहे. याशिवाय शेजारील देश अफगाणिस्तान व इजिप्त यांच्याकडेही कांद्याची चांगली उत्पादन झाली आहे. तेही जागतिक बाजारपेठेत भाव खाण्याची शक्यता आहे. याशिवाय भारताने अंशतः का होईना कांदा निर्यातसाठी परवानगी दिलेली आहे. त्यामुळे सावध होऊन पाकिस्तान सरकारने आपले कांद्याचे दर वेळीच कमी केल्याचे सांगितले जात आहे. भारतातही उन्हाळी हंगामाचे कांद्याचे यंदा चांगले उत्पादन झाले आहे. मात्र निर्यात बंदीचे सरकारी धोरणामुळे तेथील बाजारपेठेत शेतकऱ्यांचा कांदा अवघ्या पाच ते बारा रुपये प्रति किलो दर मिळत आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे कांदा चाली आहेत किंवा साठवणुकीची सोय आहे असे शेतकरी कांदा साठवून ठेवताना दिसत आहे. तर ज्यांच्याकडे तशी सोय नाही त्या शेतकऱ्यांनी मात्र कांदा तडतडीने विकल्याशिवाय पर्याय नसून निर्यात सुरू होऊन भाव वाढतील अशी त्यांची अपेक्षा आहे. प्रत्यक्षात केंद्र सरकारचा कांदा निर्यात बंदीचा निर्णयामुळे पाकिस्तानचे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा अच्छे दिन असल्याचे स्थानिक कांदा उत्पादकांचे म्हणणे आहे. ही होती संध्याकाळची बातमी. धन्यवाद.